योगेश खैरेजी, हिंदी विरोध वगैरे हे सगळं निमित्त आहे, फक्त राजकीय दृष्ट्या एकत्र येण्यासाठीची पायरी म्हणून याकडे बघितलं जातं असा आरोप भाजपने केलाय. हम्म
तुम्ही भाषा ही एका भाषेची लिपी शिकणं आणि ती भाषा अवगत करणं ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत, हे इथं लक्षात घेतलं पाहिजे.
हम्म
आणि इतक्या लहान मुलांवर इतका ओझं टाकण्याची आवश्यकता नाही. मी तुम्हाला एक ह्या आता विश्वास पाठकजींना एक मी सांगतो की ही जी NEP आहे, राष्ट्रीय शिक्षण धोरण, यामध्येच बघा सेक्शन 2.4 लर्निंग स्टँडर्ड्समध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे, the aim is to be an independent reader and writer in R1.
हम्म.
R1 म्हणजे काय तर मराठी बाय एज 8, R2 म्हणजे इंग्लिश बाय एज 11 आणि R3 म्हणजे जी हिंदी आणि इतर पर्यायी भाषेत सांगितले ती एज 14. म्हणजे यात जर स्पष्टपणे असं लिहिलं असेल की इंग्रजी भाषा, मराठी भाषा वयाच्या 8व्या वर्षापर्यंत लिहिता वाचता स्वतंत्रपणे त्या मुलाला आली पाहिजे, वयाच्या 11व्या वर्षापर्यंत त्याला इंग्रजी भाषा लिहिता वाचता आली पाहिजे आणि वयाच्या 14व्या वर्षापर्यंत त्याला ही तिसरी भाषा जी असेल ती लिहिता वाचता आली पाहिजे. असं जर स्पष्टपणे यात लिहिलं असेल तर तुम्हाला पहिलीपासून हा विषय हिंदीचा किंवा त्याला पर्याय असणाऱ्या भाषेचा सक्ती करण्याचं कारणच काय?